संपूर्ण मार्च महिना तसेच एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा हा प्रचंड उष्णतेचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. राज्यातील काही शहरांमध्ये तापमान अगदी 40 ते 42 अंशांपर्यंत गेल्याचं देखील चित्र होतं. आता मात्र राज्यातील तापमानामध्ये घट झाली असून राज्यावर अवकाळी पावसाचं सावट असणार आहे. विदर्भ, मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये पुढील 4 ते 5 दिवस अवकाळी पाऊस तसेच गारपीटची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. नमस्कार, news18 लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली Weather Update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील हवामानाविषयी जाणून घेत असतो. 8 एप्रिल रोजी राज्यातील प्रमुख शहरांमध्ये हवामान तसेच तापमानाची स्थिती काय असणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. संपूर्ण राज्यावर अवकाळी पावसाचं सावट असलं तरी मुंबई आणि कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये मात्र हवामान हे कोरडं असणार आहे. यामुळे मुंबईच्या तापमानामध्ये 2 अंशांनी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. 8 एप्रिल रोजी देखील मुंबईमध्ये 37 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान असणार आहे. पुणेकरांना मात्र पुढील काही दिवस उष्णतेपासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण पुण्यामध्ये 9, 10 आणि 11 एप्रिल रोजी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुण्यामध्ये 7 एप्रिल रोजी 39 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नोंदवलं गेलं. 8 एप्रिल रोजी देखील पुण्याचं तापमान हे 39 अंश सेल्सिअस एवढंच असणार आहे. विदर्भाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अवकाळी पावसाचा फटका हा विदर्भाला सर्वाधिक बसणार आहे. पुढील 8 दिवस विदर्भामध्ये ढगाळ हवामान राहण्याची शक्यता असून यामुळे तापमानामध्ये देखील घट होत आहे. नागपूरमध्ये 7 एप्रिल रोजी 35 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 8 एप्रिल रोजी देखील नागपूरमध्ये एवढंच कमाल तापमान असणार आहे. किमान तापमानामध्ये मात्र 2 अंशांनी घट होऊन ते 22 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. विदर्भानंतर आता वळूया मराठवाड्याकडे. मराठवाड्यामध्ये पुढील 4 ते 5 दिवस हे अवकाळी पाऊस तसेच वादळी वाऱ्याचे असणार आहेत. त्यामुळे मराठवाड्यातील तापमानामध्ये देखील घट होत आहे. 8 एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये 39 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूरकरांना मात्र उष्णतेच्या झळांपासून पुढील काही दिवस सुटका होण्याची शक्यता नाहीये. 8 एप्रिल रोजी कोल्हापूरमध्ये 40 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये देखील तुरळक स्वरूपाचा पाऊस 8 एप्रिल रोजी होऊ शकतो. नाशिकमधील तापमानाच्या बाबतीत बोलायचं झालं तर नाशिकमधील तापमानामध्ये तब्बल 2 अंशांनी घट होऊन ते 35 अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता आहे. तर किमान तापमानामध्ये देखील 1 अंशाने घट होऊन ते 21 अंश सेल्सिअस एवढं राहील. नाशिकमध्ये देखील तुरळक स्वरूपाचा अवकाळी पाऊस होऊ शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील हवामानाचा तसेच तापमानाचा आढावा. आता पाहूयात राज्यातील शेतकऱ्यांसाठी काय आहे कृषी सल्ला. वादळी वाऱ्यामुळे नुकसान होण्याची शक्यता असल्याने फळबागातील फळांची तसेच भाजीपाल्याची तोडणी करून सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. फळबागांसाठी हेलनेटचा वापर करावा.
त्याच पद्धतीने भाजीपाला पिके तसेच नवीन लागवड केलेल्या फळबागांच्या झाडांना काठीचा किंवा बांबूचा आधार द्यावा. संध्याकाळच्या वेळी फळबागांना तसेच उन्हाळी पिकांना वारंवार थोडे थोडे पाणी द्यावे. तसेच फळबागांमध्ये बुंध्याभोवती गवताचे आच्छादन करावे. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी जनावरांना गोठ्याची किंवा सावलीची व्यवस्था करावी. त्याच पद्धतीने त्यांना स्वच्छ पाणी प्यायला द्यावे, चाऱ्याची व्यवस्था करावी व उन्हामध्ये चरायला सोडू नये. अशा प्रकारचा सल्ला हवामान विभागाने तसेच कृषी विभागाने दिला आहे. तर मंडळी, हा होता 8 एप्रिल रोजी राज्यातील हवामानाच्या स्थितीचा आढावा तसेच राज्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी सल्ला. असेच Weather Updates दररोज पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.